माझ्या फिलिंग एक्सप्रेस करण्यात एकदम कच्चा आहे. मला काय वाटतं ते समोरच्याला सांगण्यामध्ये एकदम कच्चा आहे, त्याच्यामुळे.
भगवान परशुरामांनी ही जी भूमी आहे कोकणाची ती त्यांनी बनवली, ती त्यांच्यामुळे अस्तित्वात आली असं म्हटलं जातं. तर राईटला गुहा आहे, इकडून आतमध्ये आपल्याला जायचं आहे. तर सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे KP on Wheels. मी प्रसाद कुलकर्णी आज तुम्हाला घेऊन जाणार आहे चंडिका देवीला दाभोळ आणि ऑन रूट Parshuramhills. हे दोन गोष्टी आज आपल्याला कव्हर करायच्या आहेत. बाकी त्याच्यानंतर घरी आल्यावरती आपला पूर्ण रेस्ट डेज आहे. तर चला मग निघूया. रेडी वगैरे झालेलो आहे. आपले रूम तुम्हाला दाखवतोय पूर्ण. हे पूर्ण सामान आपलं पडलेलं आहे. तिकडे वॉशरूम्स आणि बाईक इथे खाली पार्क आहे, हे बघा. तर असा आजचा सेटअप आहे. तर आता आपण चंडिकाला जाऊ, परशुरामाचं द परशुराम हिल्सचं दर्शन घेऊ, चंडिकाचं दर्शन घेऊ आणि रिटर्न येऊन बाकी आजची आपली कामं करूया. चला भेटतो तुम्हाला मोठ्या ब्लॉगमध्ये.
निघूया. श्री स्वामी गुरुदेव दत्त. गाडी ऑलरेडी वॉर्म झालेलीच आहे. आता जस्ट यू टर्न मारू आणि निघू मार्गाला. हो, व्ह्यू बघा. आज ना सगळं सामान काढलं, फक्त टॉप बॉक्स लावला आहे मागे आणि गिअर्स वगैरे घातलेत. हायड्रेशन बॅग पण काढून ठेवलं आहे रूमवर. तर एकदम ना असं गाडी एकदम हलकी हलकी झाली. तर चला, आज वाजलेले आहेत आता ऑलमोस्ट आठ साडेआठ वाजलेत. आपण निघतो आता दाभोळला चंडिकेच्या दर्शनाला आणि परशुराम हिल्सला व्हिजिट करायला. तर ऑलमोस्ट बघितलं एक तीस किलोमीटरचा रस्ता आहे टोटल. तर जास्त वेळ काय लागणार नाही असं वाटतंय, तर बघूया. ती पानं बघा कशी चमकतात एकदम सूर्याच्या किरणाने. हे बघा, इथे स्पेस आहे ना चांगला मोठा. असं घर पाहिजे राव कोकणामध्ये, एका साईडला कोपऱ्यात, आजूबाजूला काहीच नाही. रिमोट्स, मला रिमोट प्लेसेस खूप आवडतात. हिल स्टेशनवरती किंवा बीचच्या साईडला जर असे रिमोट असेल ना तर मला जाम आवडतात.
मजा येते. जरा यांना विचारूया दाभोळ कुठे आहे. भाऊ, दाभोळचा रोड कोणता आहे?
इकडून मधून जा.
मधून जाऊ, मला चंडिकेला जायचं आहे.
हा सर.
फक्त पहिलाच राईट मारू.
हा, इथून.
चालेल. बघितलं, आता जर विचारलं नसतं तर आपण सरळ गेलो असतो की नाही. इथे हाच लफडा आहे. म्हणजे ऑफलाईन मॅप पण इथे एवढा चांगला वर्क नाही करत, जर तुम्हाला तुम्ही डाउनलोड जरी करून आलात, पण ठीक आहे, तिथलं बऱ्यापैकी फुल न फुलाची पाकळी मदत होऊ शकते तुम्हाला. आता पहिला राईट कुठं आहे? मस्त कोमल कोमल सूर्यकिरण अंगावर पडतायत. हो हो. तर असे पण लोक तुम्हाला भेटतात मित्रांनो, की जे तुमचे तुमच्या प्रॉब तुम्ही प्रॉब्लेममध्ये आहात नाही आहात ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करतात. आणि एखादा रायडर जर रोडवर असेल ना, तर त्याला प्रत्येकाकडून थोडीशी रिस्पेक्ट ही भेटतेच. म्हणजे काही जण असतात हे करणारे, डिसरिस्पेक्ट करणारे म्हणा किंवा नावं वगैरे ठेवणारे, पण नाईंटी नाईन पर्सेंट ना तुम्हाला अशी लोकं भेटतील ना की जे लोकं रिस्पेक्टच करतील. आणि त्यात जर तुम्ही सोलो जर करत असाल खूप मोठी ट्रिप, मग तर सोडूनच द्या, मग तर तुमच्यावरती कौतुकाचा पाऊसच पडतो. हां, हे आतापर्यंत मी तरी अनुभवलं आहे, कारण मी सोलो जा सोलो आता जास्त करतो. ग्रुप ग्रुप राईड सध्या चालू केले आहेत मी, दोन तीन दोन तीन चार का काहीतरी ग्रुप राईड केल्या असतील, नाही तर मी सोलोच जास्त करतो. पण रिमोट प्लेसमध्ये हे खूप मला वाटतं हे दुसरी वेळ आहे, नाही तर बाकीच्या सोलो राईड्स माझ्या चांगल्या प्रॉपर अशा स्टे जिथे सगळ्या नेटवर्क्स वगैरे सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत, सुखसुविधा अवेलेबल असतील, अशा टेरेनमध्ये माझ्या झाल्यात थोड्याशा. पण सोलो जास्त करतो. तर सोलोचा हा मला एक अनुभव आहे की कौतुक खूप करतात लोकं, कौतुक खूप करतात, त्यांना आनंद पण वाटतो की बाबा हा फिरतोय, एकटा फिरतोय, हे करतोय. पण आहे दो दोघांच्या गोष्टी हे आहेत, आपापल्या ठिकाणी आहेत ॲक्च्युली. तसं बघितलं तर सोलो राईडचे पण फायदे तोटे आहेत, ग्रुप राईडचे पण फायदे तोटे आहेत. पण आता डिपेंड आहे की तुम्ही एन्जॉय कसं करताय ह्याच्यावरती डिपेंड आहे. ग्रुप ग्रुपमध्ये तर सोलोपेक्षा जास्त तर ग्रुपमध्येच मजा येते. का परशुराम परशुराम टेकडी इकडे, एक मिनटं.
ते प परशुरामाचा पुतळा वगैरे ते कुठे आहे? इकडून
राहिलं दोन अडीच किलोमीटर पुढं आहे.
का बोलून घ्या.
काय मला
तो एक वरती रोड गेला बघा असा, तिकडे आहे का?
इथून दोन अडीच किलोमीटर जावा, या साईडला पिपरी झाड लागतं, मी लागतं.
हा, तिकडे चाललंय.
नाही, मी इथनं पुढे पण जातो, या रस्त्याने जावा तुम्ही, या साईडला आहे बघ.
हां, या साईडला आहे.
हो, दोन अडीच किलोमीटर असं कॉर्नर येते, अशा कॉर्नर असते.
तर मित्रांनो बघितलं, तिकडून आपल्याला एकाने सांगितलं की हा रोड पकडून सरळ जा. आपण सरळ पुढे आलो. आता हे काका बोलतायत की ते मागे राहिलं. चला,
किलोमीटर अडीच किलोमीटर लावा इथून, अडीच किलोमीटर.
तर आपण जेव्हा या साईडून मगाशी आलो तेव्हा या फेसिंगला कुठलाच बोर्ड नाही आहे परशुराम हिल्सचा. जर मगाशी मी नाव पण वाचलं कोस्टल ड्रीम्स तिकडे, तर ते कोस्टल ड्रीम्स इकडे आहे आणि आपण इथून इथून पुढे निघून गेलो. तर आता रिटर्न येताना आपल्याला हा बोर्ड दिसला, भगवान परशुराम भूमी बुरुंडी, इकडे झिरो, म्हणजे आपण ऑलरेडी ऑलमोस्ट पो ऑलरेडी पोचलेलो आहे. तर बघूया कुठे दिसतोय का आता. इथेच आहे म्हणतात. ओके, तो बघा समोर, तिकडून येताना आपल्याला दिसला नाही. हा बघा, I think बंद आहे वाटतं. हे बंद आहे, कधी उघडणार? कधी उघडता मावशी? आले, अच्छा उघडायला आले. <laughs> गाडी राहू दे ना इथे. बाईक इकडे पार्क केली आहे आणि आपण पोचलो आता Parshuramhills. परशुराम परशुरामाचा स्टॅच्यू इथे एका पृथ्वीवरती आहे. तर चला आज जाऊया, थोडंसं बघूया काय माहिती मिळते, काय हिस्ट्री समजते. चला आतमध्ये जाऊ आणि बघू.
परशुरामाचा स्टॅच्यू असा पाहायला भेटतो. हे जे पृथ्वीचा हे केलं आहे, बनवली आहे, त्याच्या आतमध्ये ना एंट्री आहे. तुम्ही इथं डोर्स वगैरे बघू शकता, त्या साईडवर एंट्री आहे. तर तिथून आतमध्ये, याच्या आतमध्ये गेल्यावरती ना तुम्हाला एक ध्यान मंदिर, ध्यान मंदिर म्हणून आहे. तिथून मस्त तुम्ही असं बसू शकता, ध्यान वगैरे करू शकता, मेडिटेशन वगैरे करू शकता. तर ती पण सोय आपल्याला इथे करून दिलेली आहे. बाकी एक नंबर प्लेस आहे, मस्त मेंटेन वगैरे पण केला, स्वच्छता वगैरे पण आहे. तर बघू, मस्त वाटतंय. हे बघा, दर्शन घ्या परशुरामाचं. जसं आता मागे माहिती वगैरे दिली आहे की भगवान परशुराम हे विष्णूचा सहावा अवतार होते आणि तिथून त्यांनी Konkan ची ही निर्मिती करण्यासाठी किंवा निर्मिती केली. जेव्हा त्यांना इकडे जागा हवी होती तेव्हा त्यांनी जी पण हिस्ट्री असेल तुम्हाला माहिती आहे, त्यांनी खूप सारे आख्-, आख्यायिका किंवा माहिती या संदर्भात खूप ठिकाणी अवेलेबल आहे. आता एक्झॅक्ट कोणती आहे ते मला पण माहिती नाही की किती खरी आहे किती खोटी आहे कुठली माहिती, पण हेच की ते भगवान परशुरामांनी ही जी भूमी आहे Konkan ची ती त्यांनी बनवली, ती त्यांच्यामुळे अस्तित्वात आली असं म्हटलं जातं. आणि ते सगळं इथे या बोर्डवरती तुम्हाला सर्व ती माहिती मिळून जाईल. आणि हे पुण्याचे एक कोणतरी ऑप्टिशियन्स आहे, त्याच्या मालकाने तिथे भगवान परशुराम भूमी या प्रांगणाची ही निर्मिती त्यांनी केली आहे. त्यावरती मस्त आहे परशुरामाची ऑलमोस्ट वीस एकवीस फुटाची मूर्ती आहे. मस्त वाटते, लांबून पण दिसते असं, पण आपल्याला कशी नाही दिसली रोडवरून जाताना काय माहिती, पण दिसते, लांबून दिसते. आता मी थोडं निरखून बघितलं ना तर दिसते ती लांबून, पण मस्त वाटतं. हे बघा, एकदम भारी आहे. हे सगळे विंडो आहेत असे आणि एंट्री I think पुढून आहे, इथून एंट्री आहे आतमध्ये ध्यान मंदिर. मी चप्पल घातली त्याच्यामुळे आतमध्ये त्याचा काय जात नाही, इथूनच तुम्हाला दाखवतो. तो इथे समोर परशुरामाची मूर्ती, पुस्तकं वगैरे सगळं तिथे ठेवलेले आहेत. मस्त आहे, इथे तुम्ही येऊन वाचन वगैरे करू शकता. चला आता निघूया आपल्या दाभोळला चंडिकेचं दर्शन घ्यायला. जास्त पण उशीर करायला नको आज. ॲक्च्युली सकाळ सकाळी निघालो ना तर मस्त वाटतं. म्हणजे काल दोन दिवसापासून मी थोडं लेट निघत होतो ना, तर माझा मूड पण ख म्हणजे ख-, थोडासा खराब असायचा. निघताना निघायची इच्छा नसायची आणि परत आता एवढ्या उन्हात जा हे करा तर थोडा कंटाळा पण यायचा दोन तीन दिवस आता सुरुवातीला. पण आज लवकर निघालो ना तर फ्रेश पण वाटतं आणि मजा पण येते मस्त. चला पटापट जाऊ पुढच्या मार्गस्थ हो पुढच्या इकडे. भेटतो तुम्हाला परत मोठ्या ब्लॉगमध्ये.
ही तड़पोगे मैं आग दिल में लगा दूंगा तो कि पल में ही पिघल जाओगे. वाह, ऐनोली, ऐनोलीवरून स्ट्रेट पुढे. Konkan कोस्टल करा मित्रांनो तुम्ही पण. मी ना माझ्या फिलिंग एक्सप्रेस करण्यात एकदम कच्चा आहे. मला काय वाटतं ते समोरच्याला सांगण्यामध्ये एकदम कच्चा आहे. त्याच्यामुळे मी आता पण तुम्हाला किती चांगल्यारीत्या हे सांगू शकतो की मी किती एन्जॉय करतो आणि मला किती भारी वाटतंय हे मला नाही माहिती. आणि I am sure की ते एकदम परफेक्टली मी तुला सांग तुम्हाला सांगूच शकत नाही आहे, कारण मला ते जमतच नाही कधी. पण मजा येते. आता इथून आपण सरळ चाललो आहे का कुठे जायचं आहे? चला पुढे जाऊन येऊ. I am damn sure की रस्ता चुकला असणार कुठला तरी. हा टर्न तरी मारायचा असेल किंवा वरती तरी असेल काय ना काय, डॅम शुअर. पण आता कोण नाही आहे आणि इथे थांबणं थोडं रिस्की असतं जंगलामध्ये. जंगली श्वापदं येण्याची भीती वा भीती असते, त्यामुळे. हो, सुपारीच्या बागा. रिटर्न घरी आलो की काय? हां, रूमचाच रोड नाही वाटत आहे मला. हां, कोणाला तरी विचारूया आपण पुढे. बागा बघा मावशी, चंडिकेचा रोड कोणता आहे? हा ना, बरोबर आलो, बरोबर आलो रे. हो हो, सुपारीच्या बागा. इथे ना सुपारीच्या बागांचा जास्त बिझनेस आहे वाटतं मला. खूप सा खूप वेळा सुपारीच्या बागा दिसल्यात. खाली काय आहे? काय दिसत नाही रे. नदी आहे वाटतं. हम्म, नदी आहे, नदी.
हो, दर्शन घ्यायला चाललोय. तुम्ही कुठे कामाला?
होय, दाभोळ.
दाभोळला? दाभोळला कुठे?
दाभोळ बाजारात.
बाजारात. अच्छा.
नवरात्रीच्या वेळेस नऊ दहा दिवस दहा दिवस हे असतो, उत्सव असतो.
हां, अच्छा, नवरात्रीला.
हो, नवरात्र वेळेस तर खूप गर्दी असते.
अच्छा. मी आता आलो होतो Konkan फिरायला.
आणि आता चांगला, आता दर्शन पण चांगला मिळतो, म्हणजे आता गर्दी नसते.
हां. हो, तेच.
कुठून आलात?
मी आलो ठाण्यावरून, मुंबई.
ठाणे.
हां,
होय का?
मुंबई ठाणे. तर स्वयंभू चंडिका मंदिर दाभोळ. तर काकांना इथे सोडतो.
चला, सरळ जावा.
चला. हो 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 हो. स्वयंभू चंडिका देवी मंदिर. तर चला दर्शन घेऊ आईचं आणि मग तुमच्याशी भेटतो, तुम्हाला भेटतो. चला. स्वयंभू चंडिका मंदिर तर एंट्री करतोय. एकदम मस्त मस्त वातावरण आहे.
लगेच वाटत बाळा, चप्पल राहिली.
आता शूज वगैरे काढतो आणि आत जातो. मस्त. तिथे आपली बाईक पार्क आहे फोर व्हीलरच्या पुढे. चला आत जाऊया. तर अशा प्रकारे आतमध्ये आपल्याला आतमध्ये जायचं इथे गण हनुमानाची मूर्ती आहे. तर राईटला गुहा आहे आणि इकडून आतमध्ये आपल्याला जायचं आहे. पूर्ण दिव्यांच्या ह्याच्यामध्ये मस्त मंदिर आहे. चला थोडं दर्शन घेतो आईचं आणि मग तुम्हाला भेटतो.
तर तिथून गुहेतून आपण बाहेर आलो मुख्य देवीचं दर्शन घेऊन. मुख्य देवीचं दर्शन घेऊन आल्याच्या नंतर इथे मस्त तुळस आहे, तुळशीचं दर्शन घ्या आणि त्याच्यानंतर इथं पुजाऱ्यांचे सर्व समाधी आहे. जमनापुरी यांची समाधी, महापुरुष आणि या बाकीचे जे पण I think इथे मंदिराचे पुजारीचे समाधी आहेत की माहिती नाही, पण मी आता विचारलं त्यांनी सांगितलं की पुजाऱ्यांच्या समाधी आहेत. तर याचं मस्त मंदिर आहे. त्याच्यानंतर खालती पाण्याचा ओढा होता, I think पिण्याचं पाणी आहे, तिथे लिहिलं आहे बोर्ड, पिण्याचे पाणी असल्यामुळे हातपाय धुवू नयेत. तर मे बी हे पिण्याचंच पाणी असावं. इकडे पुढे वॉशरूम्स वगैरे ते सर्व सोय केलेली आहे आणि एकदम मस्त. निशब्द झालं ॲक्च्युली मंदिर बघून. खाली जसं तुम्ही मन मंदिरात गुहेतून उतरता तर तुम्ही बघितलं तर संपूर्ण अंधार आहे, काळं अंधार, फक्त दिव्यांच्या प्रकाशात ते मंदिर आतमध्ये उजळून निघालं. एवढं मस्त मंदिर दिसतं ना आतमध्ये. शूटिंग वगैरे अलाउड नव्हती, पण तरी पण मी काढली, कारण आतमध्ये कोण नव्हतं तेव्हा मी गेलो तेव्हा एकटाच होतो, त्यामुळे थोडीशी हिंमत केली मी व्हिडिओज वगैरे काढायची. पण तुम्ही आला तर काढू नका, दर्शन घ्या. मी पहिले जाऊन मी पहिले जाऊन दर्शन घेतलं, प्रॉपर मन मनसोक्त दर्शन घेतलं, समाधानी झालो आणि त्याच्यानंतर परत व्हिडिओज वगैरे शूट केलेत. खूप मस्त वाटलं. I think जसं मंदिराच्या आतमध्ये गेलो, गुहेतून मूर्तीसमोर गेलो, एकदम मस्त मन प्रसन्न झालं. एक वेगळंच तेज मूर्तीच्या चेहऱ्यावरती होतं. ऑलमोस्ट पण वीस पंचवीस मिनटं मी खालीच होतो. ते शोधायला लागले मला की हा गेला कुठे करून. बाहेर आलो तर ते बोलतात की आम्हाला वाटलं तुम्ही अजून खालीच थांबलात, असं झालं. तर खूप सुंदर, खूप सुंदर मूर्ती आहे, खूप सुंदर मंदिर आहे. तुम्ही या, इकडच्या शांततेचा आस्वाद घ्या, देवीचा मस्त नतमस्तक व्हा आणि तुमच्या ज्या पण मनोकामना असतील त्या पूर्ण करेल देवी. मनापासून तिला साकडं घाला बस. आता बघू, वरती नाश्त्याची ऑर्डर दिली आहे, नाश्ता वगैरे करतो आणि परत आपल्या रूमवर जातो. बाकी काय असेल तर मोठ्या व्लॉगमध्ये सांगेलच तुम्हाला मी. चला
तर पेट्रोल भरू आणि निघू. ए टी एम पण बघायचं आहे कुठे आहे का.
आता सरळ आपल्याला जायचं आहे Dapoli लाडघर आपल्या स्टेवरती. उद्या आपल्याला परत इथूनच निघायचं आहे जयगड जेट्टीला. जयगड जेट्टी उद्या क्रॉस करून आपण निघणार आहोत गणपतीपुळेला. गुहागर, वेलनेश्वर, हेदवीचा गणपती वगैरे ते सगळं ते सगळं ऑन रूट असेल आपल्या. आता उद्या आपण किती कवर करू शकतो ते बघूया. प्लॅनिंग तर खूप सारी करून आलेलो, खूप साऱ्या गोष्टी मी बनवून आलेलो याच्यामध्ये. पण असं आहे ना की प्लॅनिंग करणं एक वेगळ्या ठिकाणी असतं आणि जेव्हा तुम्ही ऑन रूट उत उतरता त्यावर त्यावेळची परिस्थिती, त्यावेळची तुमची मानसिकता, त्यावेळचे तुमचे सगळे प्रॉब्लेम, त्यावेळची तुमचा आनंद, त्या सगळ्या गोष्टी म एकत्रित करून काय निर्णय घेता येतो तो आपल्याला घ्यावा लागतो. त्याच्यामुळे प्रत्येक प्लॅन तर केलं आहे, ह्या या ठिकाणी व्हिजिट करायचं, ह्या या रूटने जायचं, पण ते प्रत्येक वेळी शक्य होतं आहे नाही होतं आहे हे तुम्हाला तेव्हाच कळेल जेव्हा तुम्ही ही पूर्ण सिरीज बघाल. त्याच्यामुळे ही सिरीज पूर्ण बघा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला फॉलो करा. इकडच्या स्टोरीज मी इंस्टाग्रामवर टाकत असतो, त्यामुळे हायलाईट्समध्ये मिळतीलच. आता हे मी डिसेंबरमध्ये ही Coastal ride करतो आहे, पण याचे जे व्हिडिओज तुम्हाला बघायला भेटेल ते ऑलमोस्ट लास्ट वीक ऑफ डिसेंबरपासून बघ बघायला भेटतील. कारण आता मी फक्त डेटा कलेक्ट करतो आहे, ट्रान्सफर करतो आहे लॅपटॉपमध्ये, मग घरी गेल्यावरती निवांत बसून त्याला तुमच्यासमोर मांडेन. त्यामुळे जर हे Coastal ride तुम्ही बघत असाल, ही Coastal ride बघून तुम्ही प्लॅन करत असाल तर हे लक्षात घ्या की हे डिसेंबरमध्ये मी आलो होतो. जानेवारी फेब्रुवारीमध्ये काही ठिकाणी चेंजेस झालेले असू शकतात, काही ठिकाणचे नियम बदललेले असू शकतात, काही अपडेट आलेले असू शकतात कोस्टल राईड्समध्ये, कोस्टल रूट्समध्ये, जेट्टीच्या टायमिंगमध्ये वगैरे. त्यामुळे त्या करंट वेळेच्या गोष्टी पण ध्यानात ठेवा.